Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यात 25 आणि 26 जून रोजी ढगफुटी सदृश्य पावसामुळे जिल्ह्यातील 8 मंडळ क्षेत्रामधील 87,390.2 हेक्टर पिकांचे नुकसान झाले होते. दरम्यान केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आले असून सरकारने बाधित शेतकऱ्यांसाठी 74 कोटी 45 लाख रुपयांची आर्थिक मदत मंजूर केली आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात 25 व 26 जून रोजी ढगफुटी सदृश्य व अतिवृष्टीमुळे 87,390.2 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले होते. 90,383 शेतकऱ्यांना या अतिवृष्टीचा फटका बसला होता. अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी धीर देत शासनाकडून तत्काळ मदत मिळवून देण्याची ग्वाही दिली होती. यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार संजय रायमुलकर होते. त्यानंतर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली. शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबतची दाहकता आणि फोटोग्राफ दाखवून त्यांच्या लक्षात आणून दिले. या शेतकऱ्यांना तत्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी केली होती. शासनाने 6 ऑगस्ट रोजी परिपत्रक काढून बुलढाणा जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांसाठी 74 कोटी 45 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर मतदारसंघात सरासरी 112 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. यामध्ये मेहकर मतदारसंघातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यांना तब्बल 66 कोटींची नुकसान भरपाई मिळणार आहे. मेहकर मतदारसंघातील एकूण 65,601 हेक्टर शेती क्षेत्र बाधित झाले असून 66,000 नुकसानग्रस्त शेतकरी मदतीसाठी पात्र ठरले आहेत. यामध्ये जमीन खरडून जाणे, फळबागांचे नुकसान आणि गाळ साचल्यामुळे पीक नष्ट होणाऱ्या सुमारे 6,000 शेतकऱ्यांचाही समावेश करण्यात आला आहे. या तातडीच्या निर्णयाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आभार व्यक्त करत मतदारांना दिलेला शब्द पाळला असल्याच्या प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव व माजी आमदार संजय रायमुलकर यांनी व्यक्त केल्या असून मतदारसंघातील शेतकऱ्यांना तत्काळ आर्थिक मदत जाहीर झाल्याबद्दल शेतकऱ्यांनीही समाधान व्यक्त केले आहे.